Bigg Boss Marathi पाचच्या सीझनमध्ये काय चालू आहे ते पाहायचं आहे. या आठवड्यामध्ये बिग बॉसमध्ये बिग बॉसच्या घरात कॅप्टन नव्हता, त्यामुळे काही प्रॉब्लेम येऊ लागले होते. तर बिग बॉसनी आता एक कॅप्टन्सीचा टास्क म्हणजे सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये बिग बॉसनं दोन टीम पाडलेले आहेत. एका टीममध्ये अभिजित, संग्राम, अंकिता आणि पॅडीदादा आणि उरलेले सदस्य दुसऱ्या टीममध्ये, असं दोन गट पाडलेले आहेत. आणि टास्क असा आहे की कोकिळेची अंडी घेऊन दुसऱ्या म्हणजे टीमच्या सदस्याच्या घरट्यामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजे ज्याला कॅप्टन्सीच्या राऊंडमधून बाद करायचं आहे त्या सदस्याच्या घरट्यामध्ये ती अंडी ठेवायची आहेत. तर आता पुढं पाहायचं आहे की कोण कुणा कुणाच्या घरट्यामध्ये अंडी ठेवते आणि ज्याच्या घरट्यामध्ये जास्त अंडी सापडतील तो या टीममधून कॅप्टन्सीच्या राऊंडमधून बाद होईल, असं हा टास्क आहे. तर निकी काय करते, अंकिता आणि पॅडीदादाच्या घरट्यामध्ये अंडे ठेवते. अरबाजनं तिला सांगितलेलं असतं की संग्राम आणि अभिजितला म्हणजे कॅप्टन्सीच्या राऊंडमध्ये बाहेर करायसाठी म्हणजे नॉमिनेट करायचं असतं. पण निकी तसं न करता सेल्फ गेम खेळते म्हणजे आणि इंडिव्हिज्युअल गेम खेळून ती अंकिताला सेफ करते आणि पॅडीदादाला नॉमिनेट करते. हे सगळं पाहून अरबाजला राग येतो, कारण निकी सांगितल्याप्रमाणे करत नाही म्हणून तो निकीवर चिडतो आणि निकी म्हणते की माझ्या लक्षातच राहिलं नाही. त्यामुळं अरबाज हा आदळआपट करत असतो.